वक्रतुंड महाकाय समप्रभ प्रभ देव सर्वकार्येषु सर्वदा। नमस्कार मी शिवानी सोनार म्हणजेच तू भेटशी नव्याने या आपल्या सगळ्यांच्या आवडत्या मालिकेतील गौरी आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे की गौरीचा बाप्पा बेस्ट फ्रेंड आहे आणि आजच्या दिवशी मला असं वाटलं की थोडंसं आपल्या आजूबाजूच्या लोकांसाठी आपण काहीतरी करावं कारण आम्ही जेव्हा तुम्हाला भेटत असतो त्यावेळेस आमच्या रोजच्या आयुष्यात खूप लोक असतात जे आम्हाला आधार देत असतात म्हणजे आम्ही जेव्हा चांगलं दिसत असतो त्यावेळेस आमच्यासाठी आमचे मेकअप दादा किंवा आमचे हेअर ड्रेसर किंवा आमचे कॉस्ट्यूम डिझायनर हे लोकसुद्धा खूप मेहनत घेत असतात त्यांच्यासाठी काहीतरी छोटंसं करायची माझी इच्छा होती आणि आज बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी आहे त्यानिमित्ताने मला असं वाटलं की त्याचा आवडता मोदक जो आहे तो मी आणला आहे इकडे सगळ्यांसाठी आणि माझ्या आयुष्यातले जे अनसंग हिरोज आहेत त्यांना मी सगळ्यांना आज मोदक देणार आहे सो so, इथे आमचे कॉस्ट्युम रूम आहे आणि आमचे कॉस्ट्युम दादा नेहमी तिथे असतात जे आमच्या कपड्यांना इस्त्री करतात आमचे कपडे व्यवस्थित सेट करून ठेवतात सो पहिला मान त्यांना देऊयात दादा गणपती का आपके लिए ये मोदक हमारी तरफ से गणपती बाप्पा oh, yeah. <laughs> चलो या आतमध्ये ही मिनल आहे <आगे। णेवारे> जी माझे हेअर करते कायम आणि आपण म्हणजे हे ज्या माझ्या छान छान हेअरस्टाईल्स दिसतात गौरीच्या किंवा तन्वीच्या त्याचं सगळं श्रेय हिला हिची आणखीन एक मैत्रीण आहे स्नेहा तिला पण ती आत्ता इथं सेटवर नाहीये सो मिनल तुला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा गणपती बाप्पा मोर्या सो <laughs> <आगे। laughs> so, आमचे सिक्युरिटी दादा आहेत जे सेटवर आल्यावर न चुकता मला गुड मॉर्निंग करतात आणि आता त्यांच्यासाठी दादा ये गणपती लिए गणपती बाप्पा तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा गणपती बाप्पा मोर्या आता <णणागरी है। गया। गी। णणागरी> हो। आपण सेट वर जी लोक का काम करत आहेत त्यांना सगळ्यांना खुश करूयात जरा मोदक देऊ सो सगळे मोदक संपलेले आहेत आणि हे छोटंसं काम करून मला खूप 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 छान वाटलं आहे सो थँक्यू सो मच आणि बाप्पा तुझी कृपा आणि तुझे आशीर्वाद आमच्या सगळ्यांवर कायम असेच राहू दे